म्हैस दुधाला बाजारपेठेत मोठी मागणी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी म्हैस दूध वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी इथं गोकुळच्या संपर्क सभेत ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील दूध उत्पादक सभासदांसाठी गोकुळ दूध संघाच्या वतीनं शेळेवाडी इथं संपर्क सभा घेण्यात आली. संघाचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. म्हैशीच्या दुधाला बाजारपेठेत सर्वाधिक मागणी आहे, त्यामुळे म्हैस दूध वाढवण्यासाठी गोकुळ दूध संघानं अनेक नाविन्यपूर्ण योजना हाती घेतल्या आहेत. शेतकऱ्यांनी त्या योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन नवीद मुश्रीफ यांनी केलं. गोकुळनं दूध दरात प्रति लिटर एक रुपये वाढ केल्याचं त्यांनी सांगितलं. संघाचे माजी अध्यक्ष अरुणकुमार डोंगळे यांनीही मार्गदर्शन केलं. संचालक अभिजित तायशेटे आणि किसन चौगुले यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, गोकुळचे संचालक शशिकांत पाटील, रणजित पाटील, अजित नरके, बाळासाहेब खाडे, युवराज पाटील, आर के मोरे, अमरीश घाटगे, प्रकाश पाटील, अमर पाटील, करणसिंह गायकवाड, सुजित मिणचेकर, चेतन नरके, मुरलीधर जाधव उपस्थित होते.